नमस्कार, माझं नाव अपूर्वा स्वप्नील बडवे आहे. मी इयत्ता पाचवीत शिकते. माझा गट तृतीय आहे. श्लोक पहिला. नमस्ते शारदे देवी वीणा पुस्तकधारिणी विद्यारंभं करिष्यामि प्रसन्ना भव सर्वदा. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिव्हाग्रे सर्वविद्याप्रदा भव. अर्थात हातात वीणा आणि पुस्तक हातात घेतलेल्या सरस्वती देवीला माझा प्रणाम. मी अभ्यासाला सुरुवात करणार आहे. माझ्यावर सदैव प्रसन्न राहा. बुद्धिमती प्रदान करणाऱ्या सरस्वती देवीला माझा प्रणाम. माझ्या वाणीमध्ये वास कर आणि मला विद्या प्रदान कर. श्लोक 2. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्. अर्थात शेषावर सुखाने शयन करणाऱ्या, ज्याच्या नाभीतून कमल उगवलेले आहे, ज्याचा रंग आकाशासमान निळा आहे आणि ज्याचे नयन कमलासमान आहेत, अशा विष्णूला मी नमस्कार करते. धन्यवाद.